कुणाचा नाद करायचा? पृथ्वीराज चव्हाणाचा. तुझा फडणीस कटाळला. आणि उगाच मी त्याला घरी बसवणार आल्या का उत्तरेत मला म्हणतो उत्तरेतलं ह्याचं काय काम आहे? अरे मी काकींच्या नेतृत्वाखाली मलकापूर नगर परिषद आहेत, मलकापूर नगर पंचायत मलकापूर ग्रामपंचायत करण्यात मी सिंहाचा वाटा घेतलेला आहे. हा, आणि हे आमची नीलम आमची रिसोडची आहे. मग आणि तुम्ही म्हणता हे उत्तरेतलं कशाला, तू कशाला उत्तरेत आला होतास? आम्ही तुला कोल्हा. मग दक्षिणेतल्या मी गेल्या वेळेला तुला कोल्हा. कशाला कुणाची नाव काढताय? आम्ही ज्या गावच्या पुढे आम्ही त्याच्या पुढचं आहे. तुम्ही मी बाबाला सांगित होतो ही जात खिशात राहणार नाही. ह्यांना बाबाला बी नाद आहे, काहीतरी आपलं आलं की खिशात ठेवायचं. मी ह्याला सांगितलं की दात काढून खिशात ठेवी जावा, ही दात काढायचं नाही, ती चाव, हीच गॅरंटी, चावणारी गॅरंटी. मग आपल्याला ठेवणार तरी चावल, नाहीतर दुसऱ्याला तरी चावल. अहो बाबा, मी जर तुमच्या ठिकाणी मुख्यमंत्री असतो ह्यांना हंड्रेड पर्सेंट राज्य उभी केली आहे. ही ईडी ईडी म्हणजे ईडी डिपार्टमेंट आहे, एन्फोर्समेंट आणि सीबीआय ह्या बहादराकडे एका झटक्यात ही अशी झाली असती. किती का पैसे काय आज. बाबा म्हणले आपल्या भागातलं हॉस्पिटल आहे, त्याला आणखी पंचवीस सीट एम बी बीच्या वाढवून देऊ. हे बघा, हे तर बघा, गुण हा साठ साठ गुणिले तीस हा ना. आणि बघा मी तुम्हाला वस्तुस्थिती सांगतो. कृष्णा चॅरिटेबल आदरणीय कैलासवासी भाऊनी सांगितलं होतं की हे जनतेच्या मालकीचं करा, आम्ही नाही सांगितलं. आणि त्यांचे जे आता ते चुलत्यातलं सुपारी घेऊन आलेले आहेत की माझ्या पुतण्याला मी करतो. तुमचं वय सत्तर, आता तू काय करणार आहे? सत्तर सत्तर तुमचं काय करणार? ज्यावेळेला करायचं होतं तेव्हा तुम्ही केलं, आता काय करणार? मग तुम्हीच मागणी केली होती की ही जमीन ट्रस्ट हे शेतकऱ्यांच्या मालकीचं करा, केलं का? नाही. दुसरं मयूर भाऊ, तुम्हाला आता तुम्ही लई डिटेल अभ्यास केला, पण आम्ही ऐकून ऐकून आहे.
की पोल्ट्री काढली, डुकरं काढली, सगळ्याची जमीन हडपलेली ती त्या त्या शेतकऱ्यांना द्या. आणि आताच परवा कृष्णा सारखा साखर कारखान्यानं भारतात सातवी उच्चांक दर दिलाय नाना पाटील, रुपये तेवीसशे रुपये, आमचा आहे पंचवीसशे सह्याद्री. आणि ह्या कृष्णा कारखान्याचे बारकं कांगारू आहे जयवंत शुगर, त्याला खायला घालायचं, वरचा मेला तरी चालेल. म्हणून म्हणून अगदी अगदी ठोकताय सांगतो की कृष्णा साखर कारखाना आजारी करायचा, तो मोडीत करायचा आणि दुसऱ्याच्या हस्तकामार्फत कारखाना घ्यायचा. ज्यांनी काँग्रेस पक्षाच्या नावावर तुम्ही सत्ता मिळवली, पैसे मिळवले, यशवंतराव मोहितेंच्या नावाचा वापर. आमदारकीचं हे स्पेलिंग सुद्धा विचारून होतं. मी म्हणले राज्यमंत्री हॉर्न वाजव, काय डबडे कसले हा राज्यमंत्री. हा बाबांच्याकडं एक सही केली की नऊ राज्यमंत्री असायचे. त्याला भूगोल माहित नाही, इतिहास माहित नाही. नाना पाटील पंढरपूरला मंदिर बांधलं, काय ते भक्त निवास, हितनं माणसं नेली आणि टोप्या वाटते ती. तर आता त्या बिचारासनी काय आपलीच आहे ती हो, पण नेली काय आपल्याच पैशांनी नेली. नेल्यानंतर तिथं पत्रकार आले, त्यासनी वास लागला, तिच्या आईला एकदम शंभर दोनशे टोप्या कुठल्या आल्या, तुम्ही कुठलं? हम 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 रेठरे. मग इकडे कसं काय? अतुल बाबा लाई गाडी किसकी? गाडी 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 बाबा की. मग मला सांग, म्हणजे त्याबद्दल आपल्याला काय म्हणायचं, म्हणजे आपल्यातल्या माणसाला इथं गंडवून तिथं टोप्या घातल्या, त्यांना गंडवून मुख्यमंत्र्यांना टोपी घातली, आणि मुख्यमंत्री कसे अतुल बाबा का बहुत अच्छा काम आहे, त्या बेलदाला माहीतच नाही काय आहे ते, त्या बैदूल असा झालाय त्याला माहीत नाही काय. आणि ते इतर रेटऱ्यात येऊन डोनेशन का डॉक्टर नाही. म्हणून तुम्हाला सांगतो, कोणाची कोणी तुलना करू नका. आनंदराव पाटील, आम्हाला वाईट वाटतं, काय बोलावं तुम्ही म्हणला काय टीका कुणावर ह्या जातीला त्याशिवाय कळत नाही. मी घरी बसवीन, आता कराडात मोकळं केले, तुम्हाला त्यासाठी जन्म केलाय. तुम्ही शेतकऱ्यांनी मोकळं केलं, तुम्ही कराडकरांनी मोकळं केलं, आता तुम्हाला मोकळं करायचा टाइम आहे.
तुम्हाला फक्त जॉकर कंपनीचं बनेलवर ठेवायचं अठ्ठावीस ला. म्हणून सर्वांना माझी नम्रतेची विनंती आहे, ज्या काँग्रेस पक्षाचा हात आहे, ज्याच्या पाठीमागं देशाची एकता राखण्यासाठी इंदिरा गांधींची झालेली हत्या, देश एकसंघ ठेवण्यासाठी राजीव गांधींची झालेली हत्या, त्या ज्या पक्षाचं चिन्ह आहे हाताचा पंजा, याच्यावर आपण बटन दाबून प्रचंड मताने विजयी करा आणि पृथ्वीराज चव्हाणांना ताट मानेने दिल्लीला पाठवूया, एवढीच मी आपल्या चरणी प्रार्थना करतो. जय हिंद, Jai Maharashtra.
पहिल्या पंचवार्षिक निवडणुकीच्या काँग्रेस पक्षाच्या उमेदवारांचा प्रचार करण्याकरता होत असलेली ही सभा. आज सकाळी मी आलो, काही फोन आले, काही कुठं कोणी पेपरची कात्रणं पाठवली, व्हॉट्सअप केलं, काय काय प्रचार चाललेला इथं. मला प्रचाराची भाषणं ऐकून मला विनोद वाटला, हसू आलं की निवडणूक मलकापूर नगरपालिकेची आहे. तर मलकापूर नगरपालिकेमध्ये काही बोलण्यासारखं काही केलेलंच नाही तर बोलणार काय? मगाशी मनोहर भाऊनी सांगितलं की मलकापूरची नगरपालिका व्हावी म्हणून एक तरी तुम्ही पत्र दिलंय का कुणा? मी किती पत्र दिलं ते मी दाखवतो. शेवटी उच्च न्यायालयानं न्यायालयाने न्याय दिला, मलकापूरची नगरपालिका झाली, निवडणूक लागलेली आहे. आता मी मलकापूरच्या विकासाची काय काय कामं झाली त्याचा पाढा वाचून दाखवत नाही. आज काय निवडणुकीचा प्रचार चाललाय, आमचं सरकार येणार आहे, मग मी भरपूर पैसे आणणार आहे. अरे तुमचं पाच वर्ष सरकार होतं, तुम्ही तुमच्या गावाला किती पैसे आणले त्याचा जरा दाखवा ना. मलकापूरचं सोडा, मलकापूरचं काय तुम्ही एक पैसे आणला नाही. विकासाबद्दल बोलायचा काय कोणाला अधिकार नाही. आता मूळ मुद्दा की आमचं सरकार येणार आहे, मग आम्ही कोणतरी मिळणार आहे, एक लाल दिव्याची गाडी, आता आणखी काहीतरी पद, आता हे काय पद आहे माहिती आहे तुम्हाला, दर्जा आम्हाला काय काय मिळणार आहे म्हणून चाललेलं आहे. मग तर मी दोन तीन मिनिटं फक्त आपल्याला सांगणार आहे की या निवडणुकीचा निकाल लागलेला आहे. मग ती लोकसभेची असो ना तर विधानसभेची असो, त्या सरकारबद्दल खूप अपेक्षा होत्या आमच्या सगळ्यांच्या. लोकांनी भरभरून मतं दिली, लोकसभा निवडणुकीमध्ये मतं दिली, नरेंद्र मोदींना मतं दिली, स्पष्ट बहुमत दिलं. Maharashtra त देखील जवळजवळ एका हाती सत्ता दिली. आता आमच्या सरकारला नेहमी आघाडी सरकार, मग एका पक्षाचा मुख्यमंत्री, दुसऱ्या पक्षाचा गृहमंत्री, पुन्हा वित्तमंत्री वेगळा, काम करताना बऱ्याच अडचणी येत असतात. मी स्वतः पाहिलेलं, इथं काय नाही, मुख्यमंत्री स्वतः, त्यांच्या गृहमंत्रीपद त्यांच्याकडे आहे, अर्थमंत्रीपद त्यांच्या सहकार्याकडे आहे, सगळे महत्वाचे खाते आहेत. खूप अपेक्षा होत्या आमच्या की आता धडाडीनं वेगानं काम होईल.
काय झालं Maharashtra मध्ये? पुन्हा सरकार येणार म्हणताय, आम्हाला पद मिळणार, हे सरकार येऊ शकत नाही. आणि Maharashtra चं सरकारचं काय, मी दिल्ली सरकारचं सांगतो. आज ज्या प्रकारे नरेंद्र मोदी यांचा पराभव करण्याकरता सगळे विरोधी पक्ष एकत्र आलेले आहेत, भारतीय जनता पक्षाचे आता दोनशे त्र्याहत्तर खासदार आहेत. मला जास्त वेळ नाही, खरं म्हणजे मलकापूरची निवडणूक आहे, देशाचं बोलणार आहे, पण एकच उत्तर देण्याकरता मी सांगतो, लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला दीडशे देखील जागा येणार नाहीत. दोन हजार चौदाला लोक बळी पडले, पण आता नाही पडणार. आता तुम्ही करून दाखवा, तुमच्याकडे चार वर्ष होती, पाच वर्ष होती, तुम्ही का नाही केलं, असा प्रश्न लोकांना विचार विचारल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मला आपल्याला एवढीच कळकळीची विनंती करायची की दिल्लीचं सरकार येणार नाही, Maharashtra त सरकार येणार नाही, भाजपवाले आता तुम्हाला कुठे दिसणार पण नाही, काँग्रेसचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही. त्याची सुरुवात आपण मलकापूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये करावी एवढी विनंती करतो आणि आपल्या रजा घेतो. जय हिंद, Jai Maharashtra.